यवतमाळच्या वणी येथे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात आलेल्या निकृष्ट दर्जाचे काम आणि ढिसाळ कारभाराला कंटाळून मनसेने बांधकाम विभागावर धडक देत ठिय्या आंदोलन केले. यवतमाळच्या वणी येथे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात आलेल्या निकृष्ट दर्जाचे काम आणि ढिसाळ कारभाराला कंटाळून मनसे नेते राजू उंबरकर यांनी सार्वजनिक बांधकाम विभागावर धडक दिली. यावेळी कार्यालयात कुठलाच अभियंता नसल्याने पायऱ्यांवरच ठिय्या आंदोलन केले. शहरातील साई मंदिर चौक ते नांदेपेरा चौफुलीपर्यंतच्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे या रस्त्यावर वारंवार लहान सहान अपघात होतात, तर नागरिकांना मोठी कसरत करत त्या रस्त्यातून वाट काढावी लागते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनात्मक पवित्रा घेतलाय. खड्ड्यात साचलेल्या पाण्यात कमळाचे फूल सोडून निषेध नोंदविला. यावेळी कार्यकारी अभियंत्याशी संपर्क साधून 2 दिवसात रस्त्याची डागडुजी करण्याचे आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले.
एक तर बांधकाम विभाग हे वणी मतदारसंघातले सगळे बांधकाम विभाग निष्क्रिय आहेत. अधिकारी कुठलेही इथं राहत नाही. शिवाय नागरिकांना जो त्रास होतो रस्त्यासाठी, विशेष म्हणजे ज्या रस्त्याचे टेंडर वर्षा अगोदर झालेले आहेत त्याचा अर्धवट काम सोडून आज नागरिकांना पावसाच्या तोंडावर अतिशय त्रास होतो आहे आणि म्हणून अनेक नागरिकांच्या तक्रारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आला. ज्या रस्त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आज आंदोलन करते त्या रस्त्यावर अनेकशे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत, अनेकशा शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, ट्युशन्स आहेत, विद्यार्थ्यांची ये जा मंगल कार्यालय आहे आणि अशा सीझनमध्ये टोंगोटोंगोभर पाण्यातून विद्यार्थ्यांना जावं लागते, त्यांचे कपडे खराब होतात. विशेषतः माझ्या माता भगिनींना याचा अतोनात त्रास सहन करावा लागतो आणि हा त्रास होऊ नये याकरिता आम्ही गेल्या काही आठवड्यापासून या बांधकाम विभागाचा सातत्याने पाठपुरावा करतो, परंतु यांना काही जाग आलेली नाही. म्हणून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना या आंदोलनाचं हत्यार उगारलेलं आहे आणि निश्चितच महाराष्ट्र नवनिर्माण सेना ज्यावेळेस आंदोलनाला उतरते त्यावेळेस त्या आंदोलनाला यश आल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना मागे सरकत नाही. मग त्यासाठी जेलमध्ये जावं लागलं तरी हरकत नाही. जनतेसाठी, जनतेच्या सुरक्षेसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना तत्पर असते आणि म्हणून या आंदोलनाचा आज पाऊल आम्ही उचलला आहे.